नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 2डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2550, सर्वतंत्र 2550, जास्तीत जास्त 2550 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 2 क्विंटलची कमीत कमी 2311, सर्वतंत्र 2355, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 30 क्विंटल, कमीत कमी 1350, सर्वतंत्र 2374, जास्तीत जास्त 3401 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वतंत्र 2625, जास्तीत जास्त दर 3251 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4051, सर्वतंत्र 4444, जास्तीत जास्त दर 5012 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 437 क्विंटल, कमीत कमी 4066, सर्वतंत्र 4663, जास्तीत जास्त दर 4935 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4301, सरसंद्र 4464, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 112 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 5270, जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 5060, जास्तीत जास्त दर 5970 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4951, सरसंद्र 5470, जास्तीत जास्त 6300 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 374 क्विंटल, कमीत कमी 5700, सरसंद्र 6250, जास्तीत जास्त 6368 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 2 क्विंटल, कमीत कमी 6001 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6001 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 4003, जास्तीत जास्त 4710 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 714 क्विंटल, कमीत कमी 3045, सरसंद्र 5265, जास्तीत जास्त दर 5975 रुपये क्विंटल.
भुईमुग शेंग सुकी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 3700 सरंद्राई 3848, जास्तीत जास्त 4190 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 5 क्विंटल, कमीत कमी 5501 सरंद्राई 6550, जास्तीत जास्त 7151 रुपये क्विंटल. करडई जाती सफेद आवक 19 क्विंटल, कमीत कमी 6900 सरंद्राई 7900, जास्तीत जास्त 8000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक 18,208 क्विंटल, कमीत कमी 3935 सरसंद्रे 4350, जास्तीत जास्त 4590 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.